नमस्कार मंडळी, मी RAKESH DESHMUKH.
धन्यवाद.
आपल्याला सर्वांना माहिती असेल लोणावळा हे पर्यटन स्थळ आहे आणि राजमाची जो पॉइंट आहे आणि सम पुढे जर बघाल तर वाघजाई मातेचं मंदिर आहे आणि ह्या मंदिराच्या ह्या ठिकाणच्या परिसरात ह्या ताईंचं ह्या ठिकाणी पेरू विकायचं तिथं त्या काही स्टॉल आहे.
वजनावरती आहे, रेट फार वाढ. टेस्ट करा, तुम्हाला आवडला तर घ्या.
आता तुम्ही विचारत असाल हे तुम्ही आम्हाला का सांगता, त्याचं कारण असं आहे की राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पार झाल्या आणि एकवीस तारखेला निकालही जाहीर झाला. जे विजयी उमेदवार होते त्यांनी मोठ्या उत्साहात आनंदात त्यांच्या विजयी ज्या मिरवणूक होत्या ते केल्या असतील, परंतु जे पराजित उमेदवार आहेत त्यांनी खचून न जाता अपयश ही यशाची पायरी आहे आणि जे विजयी उमेदवार आहेत त्यांनी हुरळून न जाता आपल्या नागरिकांच्या आपल्या गावातील जे मूलभूत प्रश्न आहेत ते प्रश्न त्यांच्या समस्या तुमचं सोडवणं हे तुमचं क्रमप्राप्त आहे. आता तुमची जबाबदारी वाढलेली आहे. बघा मंडळी, भारतीय राज्यघटने शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान दिलं या आपली लोकशाही त्याच्या आधारावर चालू आहे. आणि हा आता मी जे ताईंविषयी जे सांगणार आहे तो लोकशाहीचा विजय आहे. त्याचं कारण असं, या ताई ज्या आहेत त्या नगरसेविका म्हणून निवडून आलेल्या आहेत आणि त्यांचं अभिनंदन करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे आणि ताईंची तुम्हाला भेट करून देतो. ताई नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, भाग्यश्री महादेव जगताप.
अच्छा, आपण कुठे राहता?
मी बॅटरीला विभागामध्ये राहते, खंडाळा खंडाळा बॅटरीला विभागामध्ये राहते.
अच्छा, तर मला अच्छा तर मला समजलं का तुम्ही नगरसेविका म्हणून तुम्ही विजयी संपादन केलेलं आहे.
हो, आत्ताच नुकतीच आपली निवडणूक झाली दोन तारखेला आणि माझा निकाल घोषित झाला एकवीस तारखेला.
हा,
की मला फार आनंद झाला की आपले अजितदादा पवार आणि आपले आमदार सुनील अण्णा शेळके आमदार आपले, त्यांनी मला त्यांच्या पक्षातून उमेदवारी दिली. सामान्य जनतेकडे एवढं त्यांचं लक्ष आहे की आपण बोलतो की मोठे राजकारणी लोक आपल्याकडे गरीब लोकांकडे लक्ष देत नाही, पण ते मला फार अभिमान आहे की माझ्या या सामान्य व्यक्तीकडं आज अजितदादा पवार आणि आमदार सुनील अण्णा शेळके यांनी जातीने लक्ष दिले आणि आपल्याला गरीब लोकांच्या जवळ कसं आपण पोहोचू शकतो हे त्यांनी मला दाखवून दिलं, की आपल्या जनतेला दाखवून दिलं की आमचं लक्ष की श्रीमंत लोकांकडे नाहीये, आपल्या गरीब व्यक्तीकडे पण आहे, गरीब समाजाकडे पण आहे.
तर मला एक सांगा, हा जो तुमचा व्यवसाय आहे हा व्यवसाय कधीपासून सुरू आहे?
माझा आज गेली दहा वर्ष झाला हाच व्यवसाय आहे.
आता तर तुम्ही नगरसेवका म्हणून निवडून आलेले आहेत, आता तुम्ही तर नगर परिषद कार्यालयात पाहिजेत, आता तुम्ही इथे आहेत.
हो, पाहिजेत ना. मला दोन्ही कामं करायचे, मला समाजकार्यही करायचंय आणि मला नगरपालिकेतलं पण काम करायचंय. कारण की मी इथंच राहिले तर माझ्या समाजातले जे लोक आहेत येणार जाणार किंवा माझे पत्री व्यावसायिक आहेत त्यांना असं कळायला पाहिजे की बाबा आपली जी उमेदवार करून आपण दिलाय, एक उमेदवार निवडून दिलाय, पण तो आपला फक्त नगरपालिकेत शानशोकसाठी जात नाहीये, की आपल्या या व्यवसायाकडे पण लक्ष देणारा व्यक्ती निवडून दिलाय.
हा, स्थानिक जे रहिवासी असतील, नागरिक असतील, ज्यांनी तुम्हाला मतं दिलेली आहेत, त्यांना काय सांगाल, काय विश्वास द्याल तुम्ही?
मी विश्वास एवढाच देणार आहे की तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून एवढं मला निवडून दिले तर माझा पण विश्वास मी त्यांना दाखवून देणार आहे की मी काय काम करणार. आणि
सर नमस्कार, माझं नाव महादेव जगताप.
अच्छा, तुम्ही ताई?
हो, हे माझी वाईफ आहे आणि आम्ही दोघं जण मिळून हा धंदा व्यवसाय करतो आणि समाजसेवाही करतो.
ओके, अच्छा,
जे पत्री व्यावसायिकवाले त्यांच्यासाठी, आदिवासी लोकांसाठी मला काहीतरी करायचं.
आदिवासी लोकांचे
आपले जे आदिवासी लोक असतात त्यांच्यासाठी त्यांच्या मुलांना शिकायला व्यवस्थित असं वाटतं की बाबा श्रीमंतच श्रीमंताचेच लोक शिकतात, पण मला हे दाखवून नाही द्यायचं. मला एक गरिबासाठी एक आश्रमशाळा खोलायची आहे, शाळा, की तिथून काहीतरी होणार आहेत, माझे पुढचे पुढचे नागरिक होणार आहेत, त्याच्यासाठी मला काहीतरी करून दाखवायचंय.
अच्छा, निराधार. अच्छा,
मला
तिचं स्वप्न असं आहे की आदिवासी मुलांना जसे आम्ही शिकलो नाही, म्हणजे माझं शिक्षण कमी झालेलं आहे, पण तिचं असं समज आहे की जे आमची जी पिढी होती आमची मागची, ती शिक्षण कमी झालं असल्यामुळे आम्हाला पुढे जाता येत नाही.
पुढची पिढी येणार आहे.
तिचं असं एक स्वप्न आहे की तिला एक आश्रमशाळा खोलायची, म्हणजे लहान मुलांची पहिली ते दहावी पर्यंत तिला तिची शाळा खोलायची आहे आदिवासी मुलांसाठी, या आपल्या समाजाच्या लोकांसाठी, या सगळे गरीब समाज जो लोकांचा आहे त्यांच्यासाठी तिला एक शाळा खोलायची आणि ते स्वप्न मला पुरं करायचं आहे.
हा हा ओके,
त्यासाठी मी आज सगळ्यांना आप जे आपल्या महाराष्ट्रातील सगळ्या लोकांना, मोठ्या जनतांना सांगत सांगतो की तिचं स्वप्न पूर्ण करायला तुम्ही पण थोडासा हातभार लावा आणि आम्हाला सहकार्य करा.
मनोज सीताराम हिंडे, मी भाऊ जगताप यांचा खूप चांगला आणि जुना मित्र आहे.
अच्छा,
हे माझ्या इथं पेट्रोल पंपावर आम्ही दोघ आम्ही काम सोबत करायचो आणि त्यांनी आम्हाला खूप म्हणजे असे हे दाखवलं का आम्ही काही करू शकतो, आम्ही तुम्हा कुणालाही मदत करण्याच्या हेतूने तो कुणालाही धावून येत होता.
हा हा
म्हणजे आपल्याला कुठलं अड अडचण आली, मला सुद्धा मला काही अड अडचण आली तो मला सुद्धा बोलायचा, मनोज तुला काही समस्या असेल किंवा काय अडचण असेल ती मला सांग, मी तुझ्या माझ्या पद्धतीने मी तुला काही मदत करू शकतो ते मी तुला कधीही करणार.
हा
आणि त्याला मी मी स्वतः खोपोलीत राहतो स्वतः आणि त्या हा खंडाळ्यात राहतो, पण खंडाळ्यात असताना सुद्धा माझा मित्र मला खोपोलीत म्हणजे माझा साथ देतोय, ह्याचा मला अभिमान आहे. आणि आता माझ्या वहिनी वहिनी साहेब आता निवडून आलेले आहेत, त्यांनी पण आम्हाला खूप म्हणजे हे केले. आम्ही त्यांच्या घरी जावोत किंवा दुकानात येऊत, त्यांनी कधी आमचा भेदभाव केला नाही.
बघ आता तिकडे देवरोडला जा पहिल्यांदा.
त्यांनी खरंच म्हणजे त्यांना मानलं पाहिजे, त्यांचा हाच हाच त्यांचा मोठापणा आहे.
हा बरोबर.
आम्हाला पण सुद्धा त्या त्याचा अभिमान आहे, त्याचा मी खरंच अभिमान मन मनापासून अभिमान हे करतो.
सुरेखा जयवंत रोकडे.
अच्छा, काय ताईंविषयी काय सांगाल तुम्ही?
हा, ताईंविषयी एवढे आहे तर हा माझा मुलगा आहे, भावाचा मुलगा आहे आणि ती भावाची सून आहे.
बरोबर.
तिच्या वेळेस आम्हाला अभिमान एकदम आहे. शंभर टक्के तू येणार निवडून, मग शंभर टक्के माझ्या सुनाला निवडून आणली. जय भीम.
चे खूप खूप अभिनंदन. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की आता लोकांनी तुम्हाला, नागरिकांनी जो विजय संपादन करून दिलेला आहे, तुम्ही तळागाळातील जे नागरिक आहेत त्यांच्या मूलभूत समस्या आहेत त्या समस्येचं तुम्ही निरसन कराल. त्यांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्ही तुमच्या माध्यमातून, नगर परिषदेच्या मार्ग माध्यमातून तुम्ही सोडवाल यात मी आशा, अपेक्षा, इच्छा व्यक्त करतो आणि तुम्हाला अभिनंदन करतो.
त्या इच्छा ह्या पूर्ण होतील.
धन्यवाद.
खूप छान वाटलं तुम्हाला.